या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष गणिभूषण भोर, त्यानंतर गाढवे साहेब, शिवाजी वाघ साहेब, त्याचप्रमाणे बाळासाहेब बाणफुले, गणेशजी यादव, महिला अध्यक्षा पूजाताई वळसे पाटील, त्याचप्रमाणे इतर सर्वच मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले. समस्त ग्राम म्हणजे आता लोकप्रियता अमोलदादांची काही कमी नाही, पण ते होत असताना तब्बल 1.5 लाख मतांचं मताधिक्य आपण मिळवलं आणि आपण ह्या दूर इथून निवडून आला. ही मोठी सम्राट म्हणावी लागेल ज्यांनी ज्यांनी हे आव्हान दिलं, पण फार सहजरित्या साहेबांनी ते आव्हान स्वीकारलं. साहेब, मनापासून सांगतो, आंबेगाव तालुक्याचे विरोधकांनी कमीत कमी 50 ते 60 हजाराचं मताधिक्य मिळेल असं त्यांनी स्वतःहून गृहीत धरलं होतं. साहेब, आणि त्या निष्ठा काय असते ही रांजणीकरांना वेगळं सांगितली जाते. त्याचं एक ताजं उदाहरण म्हणजे कोंडाजी वाघ. कोंडाजी वाघ हे ग्रामस्थ रांजणीचे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे. त्यांना खूप प्रकारची प्रबोधन देण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यांच्या बाजूला घ्यायचा प्रयत्न केला, पण घरची परिस्थिती खूप सरळ आहे साहेब. काय खूप श्रीमंती आहे असं आमच्या कोंडाजी नानांच्या घरी परिस्थिती नाही, तरी सुद्धा त्यांनी त्यांची जागा धरून ठेवली, कारण त्यांनी पवार साहेबांना साथ द्यायचं आधीच ठरवलेलं होतं. 84 वर्षाचा तरुण ज्या वेळेस उमेदीने काम करतो त्यावेळेस आमच्यासारखा युवक विचार करतो की तुम्ही का मागं राहता? साहेब, कुठल्याही परिस्थितीत आम्ही कोणालाही जबरदस्ती मागे घेऊन आमच्या येण्याच्या आधी आम्ही तुमच्या मार्फत आता झालेलं आहे. आम्ही रांजणीकर तुमच्यावरती भरभरून प्रेम केलेलंच आहे. मी आमच्या रांजणीकरांना नाराज करणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. लोकसभेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये साहेब तुम्हाला मतदान केलं, मताधिक्य केलं आणि विधानसभेला याच्या द्विगुणित आम्ही तुम्हाला मतामध्ये परिवर्तन करू असं तुम्ही आत्ताच तुम्हाला जाहीर करतो. आता पुढे विधानसभेचं काय होईल नाही होईल माहीत नाही, पण आमच्यासाठी जे लोकनेते आहेत त्यांच्यासाठी खंबीरपणे उभं राहण्याची जबाबदारी ही रांजणीकरांनी आधीच घेतलेली आहे. मी जास्त वेळ घेत नाही साहेब, आधीच उशीर झालेला आहे, कार्यकारिणी सर्वांची झालेली आहे. मी पुन्हा एकदा परत रांजणीकरांच्या वतीने मी तुमचं परत एकदा सहर्ष स्वागत करतो आणि आम्ही विविध निवेदनांमार्फत आम्ही तुम्हाला पुणे मुंबई ठिकाणी जिथे वेळ मिळेल तिथे भेटू आणि आम्हाला पूर्ण माहिती आहे किंवा सहकार्य तुमचं लाभेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
खरं तर पैलवान म्हणजे कोणता डाव कधी टाकायचा हे सुरेश भोरांकडूनच शिकायचं. अगदी कुस्तीच्या आखाड्यात देखील चेअरमन साहेबांबरोबर त्यांनी कुस्त्या मारलेल्या आहेत. असे सुरेशराव भोर यांचा या ठिकाणी संघटक प्रमुख म्हणून सन्मान करण्यात येत आहे. लाडके लोकनेते भावी आमदार devadatt_nikam साहेबांना विनंती असेल, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आज आपल्या गावामध्ये आपले लोकप्रिय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आपण नरसिंह महाराजांच्या या पावनभूमीमध्ये उपस्थित झालात. आपलं मी मनपूर्वक असं गावच्या वतीनं, परिसराच्या वतीनं स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय पक्षाचे उपाध्यक्ष बाळासाहेब बाणखेले, महिला अध्यक्ष आमच्या पूजाताई वळसे पाटील, आपल्या गावच्या सरपंच छायाताई वाघ, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे युवकचे उपाध्यक्ष उद्योजक केतन शेठ वाघ, गणेशराव यादव, त्याचप्रमाणे तुषार थोरात, आपल्या गावचे ज्येष्ठ, त्याचप्रमाणे तालुका मार्केट कमिटीचे माजी उपसभापती सन्माननीय कारभारी भोर गाढवे साहेब, त्याचप्रमाणे दुसरे ज्येष्ठ शिवाजीराव सुभाजी वाघ साहेब, त्याचप्रमाणे माजी सरपंच दशरथ पाटील बाबोर पांडू, त्याचप्रमाणे पंढरी, आता बाबाराव नाव कोणाचं घ्यावं कोणाचं नाही, आबा वगैरे सगळे, रमेशराव, दोन्ही रमेश, महादेवजी थोरात साहेब आहेत. आज ज्यांच्या ज्यांच्या नियुक्त्या झाल्या त्या सर्वांचं मी प्रथमतः मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की आपण सर्वांनी स्वतःहून ठरवलं की आपण आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची जबाबदारी मिळेल ती आपण स्वीकारायची आणि त्याबद्दल ज्येष्ठ अध्यक्ष बाळासाहेब तळेकर, युवकचे अध्यक्ष सन्माननीय पप्पू शेठ वाघ आणि महिला अध्यक्ष म्हणून अश्विनीताई भोर आणि त्या सर्वांचे बाकीचे सगळे पदाधिकारी यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. जी जबाबदारी पक्षाने आपल्याला दिली त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. खासदार साहेब, तुम्ही येण्याच्या अगोदर वेळ आपल्याला 3:30 वाजल्यापासून सर्वजण उपस्थित आहेत आणि ते सकाळी गावात आलेले आहेत दहीहंडीला आणि आता संध्याकाळी देखील दहीहंडींना जायचंय. म्हणून आपलं भाषण संपल्यानंतर भाषण सुरू होण्याच्या अगोदर जे प्रमुख 3 अध्यक्ष आहेत त्यांना आपण तुमच्या हस्ते पत्र देऊ आणि उर्वरित जे आहेत महिला ज्यांच्या नियुक्त्या झाल्या तुमचा एक फोटो खासदार साहेबांच्या समेत आणि जे ज्येष्ठ आहेत त्यांचा आणि युवकांचे असे आपण फोटोग्राफ करू. मी मनापासून खासदार साहेबांचं अभिनंदन अशा दृष्टीनं करतो की मला शेजारी बसल्या बसल्या त्यांनी एकच विचारलं की सगळेच हुशार आहेत, हुशार कोणीच कमी नाही, प्रत्येक माणूस हुशारच असतो, पण माणसाची बुद्धिमत्ता एवढी तीक्ष्ण असावी लागते. आपणा सर्वांना माहिती आहे का ज्यावेळी शपथविधी झाल्यानंतर जी खासदार साहेबांनी शपथविधी नाही, शेवटच्या अधिवेशनामध्ये राम मंदिराचं ज्यावेळी म्हणजे रामची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झाली, तो सोहळा झाला आणि त्यानंतर बरेच गोष्टी झाल्या की राम राज्य खऱ्या अर्थानं जनतेमध्ये निर्माण झालं पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये सुखाचे दिवस आले पाहिजे, गोरगरिबांना. आणि त्या निमित्ताने खासदार साहेबांनी जी कविता रचली होती ती अख्ख्या देशामध्ये गाजली. आणि याचा स्वाभिमान तुम्हाला आम्हाला आहे का आमचा खासदार किती हुशार आहे. आणि त्याचं प्रत्यय मला इथं आता असा आला, म्हणजे कायम येतो, पण आल्या आल्या त्यांनी मला विचारलं, सगळ्यांचे चेअरमन सत्कार झाले, सगळे माणसं दिसत आहेत, पण निवडणुकीच्या काळामध्ये ती मतदार यादी ज्यांनी हाताने लिहिली होती तो माणूस कुठे आहे? मग मी म्हटलं खंडू शेठ बडेकर, ते म्हटले त्यांना इकडे बोलवा. आणि खंडू शेठचा देखील एक खासदार साहेबांच्या हस्ते इथं आपण सत्कार या निमित्ताने करू की नेत्याकडं बारीक्यातल्या बारीक कार्यकर्त्याकडे किती लक्ष असावं ते पवार साहेबांनंतर आदरणीय कोल्हे साहेबांकडे ते गुण आहेत. आपण त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं देखील स्वागत आपण सर्वांनी करावं. आपण म्हणत असतो मतदार यादी कुठे, मतदार यादी कुठे, पण त्यांनी ती स्वतःच हाताने लिहिली. वेळ होतोय, मला आपणा सर्वांना या निमित्ताने सांगायचं की ज्यावेळी संसदेमध्ये एवढ्या भरघोस मताधिक्याने आपण खासदार साहेबांना निवडून दिलं, त्यांची कारकीर्द देखील तशी नेत्रदीपक राहणार आहे. एक थोडक्यात आपली बारी हुकली, परंतु केंद्रामध्ये जे आता आघाडीचं सरकार तिथं आहे, NDA सरकार, की हे तीन पक्षाचं मिळून आणि काही छोटे आहेत, म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री, त्यानंतर आंध्रचे चंद्रबाबू असतील, नितीश कुमार यांच्या माध्यमातून मोदी आघाडीचं सरकार तिथं 100 नाही 200% आलं असतं आणि आपले खासदार तिथं मंत्री म्हणून देखील आपल्याला पाहायला मिळाले. परंतु अशा परिस्थितीमध्ये एक चांगली गोष्ट झाली, आदरणीय पवार साहेबांनी आपल्या खासदारांना संसदेमध्ये पक्षाचे नेते म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आज मी खासदार साहेब एवढंच सांगतो, फक्त एकच उदाहरण सांगतो की तुम्ही ज्या पद्धतीने बरेच जण म्हणतात खासदार इकडे आले का तिकडे आले का, ठीक आहे, तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे, आले नाही आले, नेता हा असलाच पाहिजे, परंतु स्वतःच त्यांचं कलाक्षेत्र सांभाळून पक्षाने त्यांना दिलेली जबाबदारी की ते फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघापुरतेच खासदार नाही, तर राज्यामध्ये देशामध्ये त्यांना त्या ठिकाणी फिरावं लागतं. परंतु अभिमान आम्हाला एका गोष्टीचा आहे का आमचा खासदार ज्या ज्यावेळी अधिवेशन असेल त्यावेळी जे विषय पोटतिडकीनं त्या ठिकाणी मांडतात बांधवांनो, आदिवासी भागात काल आमचा दौरा होता.
त्यावेळी सगळे आदिवासी म्हटले, आम्ही बोलायच्या अगोदर की पहिल्यांदा देशाच्या संसदेमध्ये आमचा हिरड्याचा विषय जर कोणी मांडला तर तो आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांनी. नरसिंह महाराजांचं मंदिर जे उभं केलं, हे ग्रामस्थांनी स्वतः वर्गणी काढून देणगे देऊन जवळपास माझ्या माहितीनुसार 3 करोड रुपये, किती झाला नेमकं? डॉक्टर साहेब जवळपास 3.5 कोटी रुपये खर्च झाला. मी म्हणतो खासदारांचा निधी असेल, आमदारांचा निधी असेल, काय शासकीय निधी आला असेल, परंतु ही मदत माझ्या माहितीनुसार 25, बाकीचा जो निधी आहे म्हणजे जवळपास 3 कोटी 15 लाख रुपयाचा खर्च हा गावाने त्या ठिकाणी केला. ही ताकद जर कुठून निर्माण झाली असेल तर ज्यावेळी आमच्या बळीराजाच्या शेतामध्ये तो कष्ट करतो, त्याच्या मालाला जर चांगला दाम त्या ठिकाणी मिळत असेल तर निश्चित तो कुठलाही भलं मोठं अशक्य काम जे सरकार करू शकत नाही तो आमचा सामान्य शेतकरी माणूस करून दाखवतोय. आणि आमची तुम्हाला एवढीच विनंती आहे की पडलेले सोयाबीनचे बाजारभाव, पडलेले दुधाचे बाजारभाव आणि त्याचबरोबर तुम्ही कांद्यावर आंदोलन केलं, कांद्याचा प्रश्न संसदेत मांडला, म्हणून आता आम्हाला कुठं 350 ते 375 रुपये कांद्याचं मार्केट त्या ठिकाणी राहिलेलं आहे. परंतु मला पुढचं एक आपल्याला महत्वाचं सांगायचंय की मित्रांनो, आज कांद्याचं मार्केट अजून 150 ते 200 रुपये त्या ठिकाणी वाढू शकतं. याच्याकरता सरकारने डॉक्टर साहेब जे 40% एक्सपोर्ट ड्युटी जी उडीची लावलेली ती ड्युटी रद्द करण्याचं काम आपण पुन्हा एकदा पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी करावं आणि जेणेकरून आमचे कांद्याचे भाव हे 550च्या दरम्यान त्या ठिकाणी जातील, यासाठी आपण निश्चित लढत राहा. मी आपला अधिक वेळ न घेता आपण या पुढच्या कालखंडामध्ये देखील या परिसरामध्ये जे काही प्रश्न असतील त्याच्यामध्ये लक्ष घालून जे केंद्राच्या लेवलचे काही विषय असतील ते त्याच्यात प्रामुख्याने आमची सर्वांची एकच मागणी, आता वेळ झालाय की तुमच्या कारकिर्दीमध्ये या 5 वर्षामध्ये किमान पुढच्या 3 वर्षाच्या आतमध्ये आज लोक ज्यावेळी पेशंट आम्हाला कुठं पुण्यासारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी न्यायला लागत असतो, काही तातडीची कामं असतात, आज जर चाकणपासून खेडपर्यंतचा बायपास झाला, परंतु चाकणपासून तर भोसरीला जाईपर्यंत उदकाटा त्या ठिकाणी बरोबर होतोय, या कामामध्ये तुम्ही लक्ष घालावं आणि हा प्रश्न आपण खासदार म्हणून मार्गी लावा अशी कळकळीची विनंती करता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.